मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस इथे दमदाटी करतायत गुंडागिरी करतायत होम मिनिस्टर आणि मुख्यमंत्री असण्याचा दुरुपयोग करतायत त्या लोकांना धमक्या दिल्या सात की आठ फॉर्म्स होते ते सगळ्या लोकांना पैसे दिले आणि धमक्या दिल्या आणि त्यांना विथड्रॉल करायला लावले यांचं पूर्ण लक्ष तिथल्या जमिनीवर आहे आणि ते लोक तिथे पूर्णपणे दुरुपयोग करून स्वतःचा स्वतःचा जो काही आखात करायचा तो आखात करताय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखल्या जातील ज्या हिशोबानं ते संविधानाचं तोडफोड करतायत ते अशोभनीय आहे त्यांच्या प्रतिमेला बिलकुल ते शोभत नाही संविधानाला त्या ठिकाणी तोडफोड करणं हे बिलकुल कोणालाच आवडत नाही आणि फेअर जिवंत उदाहरण आता तुम्हाला चिखलदऱ्यामध्ये दिसत आहे त्यांना भेटी होती काही त्या ठिकाणी त्यांना सगळ्या प्रकार बघा माझा जो अभ्यास आहे कमी असेल लेखात वेळेला पण जो अनुभव आहे तो असा आहे की भाजपमध्ये भाजपचे ओरिजिनल कमी आणि भाजपमध्ये भाड्याचे आणलेले लोक जास्त त्या ठिकाणी आहेत आणि शंभर टक्के भाजपचे लोक घाबरलेल्या अवस्थेत असतात घाबरूट लोक आहेत आणि म्हणून या प्रकारे ते दमदाटी करतात इथं कलोती शंभर टक्के पडले असते आणि पडले असते तर मुख्यमंत्र्याच्या प्रतिमेला डाग लागला असता आणि म्हणून दमदाटी म्हणून दादागिरी म्हणून ब्लॅकमेलिंग आणि पैशाचा उपयोग साम दाम दंडभेद करून त्यांनी ते विड्रॉल घेतलेल्या आहेत राणा यांना शुभेच्छा आहे की भाजप रवी राणाच्या आणि नवनीत राणाच्या खुट्याला त्यांनी बांधून ठेवलेली आहे